हाय, मी निरंजन परांडकर. Firodiyakarandak या स्पर्धेला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपण या स्पर्धेत काम केलेले, त्यातनं बाहेर पडलेले आणि या क्षेत्रात काम करणारे असे जे उत्तम रत्न आहेत त्यांच्या मुलाखती घेत आहोत. आणि आज आपल्या सोबत आहे Sarang Sathaye.
नमस्कार.
सारंग, आज आम्हाला माहिती आहे की तू Bhadipaचा सर्वेसर्वा आहेस, तू उत्तम सिरीज डिरेक्ट केलेल्या आहेस, तुमची चांगली कंटेंट्स तुम्ही निर्माणही करत आहात.
हो.
पण तुझं मूळचं college कुठलं, तू किती फिरोदिया केलेले आहेत आणि कधी पासआउट झालास? की
बहुतेक Bhadipa आणि माझं college एकच आहे. म्हणजे मॅक्झिमम Bhadipaचे ऍक्टर्स, लेखक, दिग्दर्शक सगळे त्या कॉलेजमधनं आहेत, ते म्हणजे B M C C.
B M C C
Amay, Nipun, Alok, अभय, ओम भूतकर, सिद्धार्थ मेनन, जे जे Bhadipaत चेहरे दिसतील तुला ते सगळे बी एम सी सी मधनं आलेले आहेत, इन हाऊस आणलेले आहेत.
सगळं इन हाऊस आहे.
ते आणि मुली सगळ्या फर्ग्युसन मधनं आणल्या,
<laughs>
म्हणजे राधिका, मृण्मयी, पर्ण असं आम्ही तिकडून मुली इम्पोर्ट केल्यात आणि मुलं सगळी इकडची आहेत. पण हा परंपरा चालूच आहे अजून.
परंपरा चालू आहे.
आणि तर ते बी एम सी सी मधनं आहे आणि मी फिरोदिया तिशीत असताना फिरोदिया केलंय, म्हणजे वीस वर्ष होत आली, दोन हजार एक दोन हजार दोनच्या आसपास, दोन हजार एक दोन तीन असं तीन वर्ष मी केलंय.
बर, तर सारंग, बऱ्याच लोकांना हे माहीतही नाहीये की म्हणजे आज तू इंटरनेटवरती किंवा डिजिटल कंटेंटमध्ये Bhadipa हे उत्तम काम करतोय, त्याचा एक वेगळा इसेन्स आहे त्या कंटेंटचा.
हम्म. हम्म.
तर ह्याचं रूट कुठे तुला सापडतंय? म्हणजे आम्ही जर का पाहिलं तर आधी तू आसक्त सारख्या प्रायोगिक संस्थेतनं नाटकं केलेली आहेस, सिनेमे पण केलेले आहेत आणि त्याच्या आधी पुरुषोत्तम फिरोदिया आणि इतर स्पर्धांमध्ये गेला.
हो. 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 बरोबर.
तर आजचा सारंग आणि तो सारंग ह्याच्यात काय सिमिलॅरिटी जाणवते?
खरं Bhadipaमधल्या ज्या दोन गोष्टी आहेत, दोन भाग आपण केले, तर त्यातल्या दोन भागांवर दोन परिणाम आहेत. एक आपण म्हणूयात लॉंग फॉर्मॅट शोज, जे आम्ही शांतीत क्रांती असेल, बी रोजगार असेल किंवा असे सगळे जे आमचे शोज आहेत, किंवा पांडू नावाचा आम्ही एम एक्स प्लेअरवर केला होता, जे आम्ही प्रोड्युसर म्हणून करतो, तर आणि त्यातले काही मी डिरेक्टही केलेत.
बरोबर, हो,
तर हे सगळे शोजवर प्रभाव माझ्या माझ्या मधल्या काळातले आहेत, म्हणजे आसक्त, सिनेमे आणि ज्या प्रकारची नाटकं मी पुरुषोत्तमला करायचो.
बरोबर,
पण जे Bhadipa लोकांना माहिती आहे, म्हणजे आई आणि मी असेल किंवा आपल्या बापाची सोसायटी, आपल्या बापाचं आपल्या बापाचा रस्ता वगैरे सारखे शोज असतील, म्हणजे जे सटायर आहे किंवा स्लाइस ऑफ लाईफ comedy आहे किंवा इव्हन standup comedy, <clears throat> ह्या सगळ्याचं रूट्स मी डेफिनेटली, म्हणजे आता मी ह्या podcast वर आहे म्हणून नाही, पण लोकांना माहीत नाही म्हणून मला सांगायचं आहे, पण ह्याचे रूट्स फिरोदिया आणि मी ज्या सोसायटीत वाढलो पुण्यात, पुण्यात एक नचिकेत चिडगोपकर नावाचा माझा घट्ट मित्र आहे, बॅरोमीटर आणि एन I P R रेस्टॉरंट चालवतो, तर त्याचा जो ओनर आहे, तर त्याच्याबरोबरचा माझा काळ, आम्ही दोघं अत्यंत, आम्ही विनोदप्रेमी होतो.
हो, सेट आहे. हम्म हम्म हो,
म्हणजे आम्ही ऑर्कुटवर एक ओढून ताणून विनोद नावाची कम्युनिटी चालवायचो, <laughs> ज्याच्यावर विनोद कांबळीचा एक ताणलेला फोटो चिकटवला होता.
वा.
<laughs> तर आणि it was all about म्हणजे सिलीनेस, म्हणजे फालतूपणा. आणि हेच आम्ही फिरोदियातही करायचो.
वा.
खूप लोकांना माहिती नाही आहे की माझं खरं अभिनयाचं करिअर फिरोदियापासून चालू झालंय.
बर.
म्हणजे मी सी एला नापास झालो आणि काही माझे मित्र मी आमच्या कॉलेजच्या हॉलमध्ये रिहर्सल करताना बघितले.
हम्म.
शशांक शेंडे वर्कशॉप घेत होता आणि मला असं झालं की हे जाऊ शकतात, मी काय.
<laughs>
<laughs> म्हणजे ते तसे जे मित्र असतात ना आपले, की जे जे खरं तर आपल्याला म्हणजे ज्यांना आपण काहीही बोलू शकतो, तर मी त्याला बोलून दाखवलं एका मित्राला असं की अरे साला तुला काय घेतलं वगैरे असं.
हो हो हो. करेक्ट. हां.
तर तो म्हटलं मग ये तू तू कर.
तू तसं नाव सांगू शकतोस हा?
हां हां सच्चा सच्चा, तोही फिरोदियामध्येच होता आणि तो आता नोकरी विक्री करतो व्यवस्थित, आणि त्याला इच्छाही नव्हती हेच, पण तो जात होता आपला कल्चरल ग्रुपमध्ये, काय मुली असतात हे असतं ते, त्या कारणाने जात होता.
अच्छा. ओके ओके.
तर म्हटलं साला तुला कसं घेतो, म्हटलं वर्कशॉप कर मग येऊन. मग मी केलं ते.
हम्म.
आणि एक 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 छोटी एकांकिका मी केली आणि त्यात छोटं काम होतं, मार खायचा होता.
हम्म.
तर मी खूप मार, मी आणि तेव्हाही असं होतं, तर मग मार खायला तयार झालो म्हणून मला रोल मिळाला. पण माझ्या नशिबाने त्या वर्षी एक विनोदी नाटक करत होते, ज्याच्यामध्ये एक डान्सर मुलगा हवा होता. ना मला डान्स ना विनोद काही येत होतं, पण मला मी त्या ह्या दोन गोष्टीबाबत कॉन्फिडंट होतो की हां सांगितलं नाचायला तर नाचू आपण.
नाचू आपण.
आणि जर का म्हणजे कारण हे ऑर्कुटवरच्या सगळे जे चाळे चालले होते, तर त्याच्यामुळे एवढं माहिती होतं आपल्याला विनोद आवडतो, त्यामुळे ते कॅरी करू शकतो.
करेक्ट.
तर विनोदी नाचणारा मुलगा असा त्यांना हवा होता. आणि आमच्या कॉलेजचे सिनियर्स आले होते ऑडिशन्स घ्यायला, तर त्यांनी आम्हाला एक सांगितलं होतं की जर आपण एक वर्कशॉप घेऊ मग तुमचं तुम्ही करा असं वगैरे. तर विजय पटवर्धन, राजेश कोलन वगैरे ही सगळी लोकं आले होते आणि ते विनोदी करायचे. तर खूप वर्षांनी पुन्हा एकदा फिरोदिया करायचं असं कॉलेजमध्ये चाललं होतं आणि त्याच्यामध्ये मी ऋषी कपूरच्या एका गाण्यावर डान्स करून दाखवला जेवढं जमेल तेवढं. तर मला अचानक लीड रोल मिळाला आणि that's how it started.
वा.
मग मला पहिल्या फिरोदियालाही अभिनयाचं बक्षीस मिळालं, दुसऱ्या फिरोदियालाही मिळालं, तिसऱ्याला आम्ही डिबार झालो.
बर.
<laughs> पण पण तिसऱ्याला डिबार झाला त्याचा आनंद आम्हाला इतका आहे, कारण काय ते आम्ही नाटक जवळ आम्ही टाइम केलं होतं, आपल्या ज्या तालमी असतात त्याला रंगीत तालमी, त्याला टाइम केलं होतं आणि एकोणचाळीस मिनिटाचं नाटक होतं.
<laughs> हे हे ऐकायचं मुख्य. हो.
लाफ्टर जास्त आले त्यामुळे ते वरती. त्याचा इतका आनंद आहे आम्हाला, आम्हाला अजिबात वाईट वाटलं नाही की नाटक इतकं रंगलं की की त्याचे सहा मिनिटाचा लाफ्टर तयार झाला.
हो.
म्हटलं काय हरकत नाही मग.
म्हणजे ते लोक जे म्हणतात की करंडक नाही मिळाला पण लोकांची मनं जिंकली, ते खरं झालं इथे ते.
हा ते खरं झालं आम्हाला. म्हणजे जेव्हा आमचं सेम पुरुषोत्तम झालं तर ते आमचा खूप भ्रमनिरास झाला होता.
बरोबर.
पण त्याचं कारण असं होतं, आम्हाला वाटत होतं की आम्ही चांगलं केलंय आणि ते पुढे नाही गेलं. पण ह्याच्यामध्ये असं झालं की आम्हाला लक्षात आलं की हे काही पंचेचाळीस मिनिटात संपत नाही, <laughs> कारण रंगत चाललो होतो. एक आम्ही आणि हॉरर comedy होती, कोणीच केलेलं नव्हतं ते.
बर.
अमेय निपुणचं पहिलं फिरोदिया होतं, माझं शेवटचं फिरोदिया होतं, पण ते खूपच मजा आली होती करायला त्यामुळे.
आता तू जसं म्हणालास की Bhadipaचे काही शोज तू डिरेक्ट पण केलेस, मग तेव्हा पण तू डिरेक्ट काही करायचास का फक्त ऍक्टिंग?
हम्म. हो, सो पहिलं नाटक टेक्निकली ना आनंद आकुत म्हणून एका मुलाने डि डिरेक्ट केलं होतं आणि तो त्यात ॲक्च्युली खूप न म्हणजे तेव्हाचे जाणारे सिनियर जे असतात ना, एम कॉम बी कॉमला वगैरे ते होते, त्यामुळे त्यात तशी एक खिचडी होती.
हो.
दुसरं ह्याला मी डिरेक्टर होतो, बॉम्बे टू गोवा आम्ही केलं होतं, ज्याला मला अभिनयाचं पहिलं बक्षीस मिळालं होतं.
हम्म.
तर ते त्याला त्याच्यातला एक खूप हिट किस्सा आहे फक्त. <laughs> शुभांगी मावशी, शुभांगी नाव, मी नुकतं त्यांच्याकडे काम करायला लागलो होतो, म्हणजे I am ईमध्ये किंवा सुदर्शनला वगैरे वगैरे.
हम्म.
तर त्यामुळे मी असं I was trying to gain respect अशी परिस्थिती होती. आणि त्याच्यामध्ये एक आम्ही खूप जुनं शम्मी कपूर मेहमूदचं गाणं वापरलं होतं, धडकने लगता है दिल तेरे नाम से. आणि त्याच्यामध्ये I think Mehmood का शम्मी कपूर कोणीतरी एक बाईच्या वेशात येतो असं होतं.
हम्म.
तर मी बाईच्या वेशात यायचो आणि आम्हा ते पॅडिंग दिलेलं होतं आणि ते माझं हरवलं.
हो. <laughs>
तर मी आपलं आधीचे कपडे कोंबून आलो असं, आणि <laughs> आणि ते ऐन शो मध्ये पडायला लागलं सगळं.
वा.
तर तर मला हा अगदी प्रकर्षाने आठवतंय की मला अभिनयाचं दिलं बक्षीस, पण शुभांगी मावशी मला स्टेजवर असं म्हणली, छान होतं पण काही बाबत थोडं अश्लील.
हा.
तर तिला सांगायचंय तो ऍक्सिडेंट होता, मी अजिबात हे ह्युमरचा भाग म्हणून केलं नव्हतं, अत्यंत. आणि हा येस, त्या मी आहे मी कारण I hope सचा बघेल हा एपिसोड. त्या ते जे माझं पॅडिंग हरवलं होतं त्याला रिस्पॉन्सिबल सचिनच होता, जो मला नाटकात घेऊन गेला होता.
वा. आता ह्युमरवरनच एक म्हणायचं आहे की फिरोदियामध्ये स्पेसिफिकली काही काही कॉलेजेसचा ठरलेला ठरलेला एक बाज असतो.
हम्म. हो हो
म्हणजे सीओईपीची नाटकं असतात ती एका प्रकारची असतात, एस पीची एका प्रकारची असतात, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजची आपण वेगळी करू शकतो.
हो बरोबर.
जसं आपण डिरेक्टर्सच्या सिनेमामध्ये पण म्हणतो की राजू हिरानीचा वेगळा सिनेमा असतो, तर बीएमचं पण तसं काही होतं का बीएमसीसीचं?
हो. आमच्या बॅचपर्यंत म्हणजे I think Amey निपुण पहिली लोक आहेत, रादर अमेय निपुणनी पण काही लाईट धाटणीची केली नाटकं आणि नंतर ते सिरियस. पण आमच्या बॅचपर्यंत ह्युमर हा आमचा स्ट्रेंथ. आम्ही सगळ्यात वाईट एक गोष्ट करायचो, ज्याच्या जे ज्यांनी मित्र पण झाले आमचे खरं तर, पण आदल्या वर्षी कारण करंडक तर मिळायचा नाही आम्हाला, अभिनय जमायचा, गाणी जमायची, कारण राहुल देशपांडे होता, म्हणजे काही तिथे काही हात लावणंच नाहीये, म्हणजे म्युझिकला काही प्रॉब्लेम नव्हता, अभिनयाला गोष्टीला काही प्रॉब्लेम नव्हता, एक दोन कलाकार असायचे काहीतरी, बाकी आमच्याकडे एबीसीडीच्या बॉलचं बदकं बनवणं वगैरे एवढंच केलं होतं.
हो. हो. हो.
रुखवत साधारण बनवायचे त्याला.
त्या लेवलचं स्किल होतं आमच्या कॉलेजमध्ये.
कमाल.
पण आम्ही काहीतरी अतरंगी गोष्टी करायचो. म्हणजे मला एक आमच्या सिनियर्सचा किस्सा आठवतोय की एक भूषण मराठे म्हणून सिंगर होता, तो उलटा लटकून त्यांनी गाणं गायलं होतं.
बरं.
किंवा आम्ही जे नाटक केलं होतं, आम्ही तर काय करायचो ना, जे पहिलं ज्यांना आदल्या वर्षी मिळालं त्यांची त्यांचा स्पूफ बनवायचा पहिली दोन मिनिटं, ॲज अ आपण ज्याला आता कोल्ड ओपन म्हणतो ना वेब सिरीजच्या भाषेत, तर ते कोल्ड ओपन हा आदल्या मग एक वर्ष कमिन्सची चेष्टा केली, एक वर्ष व्ही आय टीची चेष्टा केली, आणि त्याच्यातनं सायली मराठे, तुषार वगैरे आमचे मित्र झाले.
हं. हो, हो. हं. मित्र झाले.
कारण त्यांना मजा वाटली की हे मागच्या वेळेस जे का नाटकाला पहिलं मिळालंय त्याची चेष्टा ह्या वर्षी करतात असं. आणि मग आमचं ह्युमरस काहीतरी चालू व्हायचं. म्हणजे इतका कहर, आचरटपणा हा आमचा जॉनर होता. <laughs> म्हणजे जर का comedy पण नाही, आचरटपणा. म्हणजे आमच्या ज्या नाटकात बॉम्बे टू गोवाला बक्षीस मिळालं त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी काय, हां पॅडिंग, त्यामध्ये ऍक्टिव्हिटी काय करायची असं चाललं होतं.
हं. म्हणजे तेच मगाचं पॅडिंगवालं.
तर एक आनंद अकुत सॉरी आनंद नावाचा दुसरा एक मित्र आहे आमचा, तर तो आता तो मिलिटरीमध्ये खूपच हाय पोझिशनला आहे.
हो.
तर तो म्हटला मला साऱ्या ह्याच्यात काहीतरी करायचं वगैरे वगैरे, आणि मग मी डिरेक्टर होतो, मित्र होता, आम्ही हे केलं. तर त्यांनी लुना असेंबल केली होती डोळ्याला पट्टी बांधून.
बरं.
एक लुना पोत्यातनं आणली होती आणि ती सगळी त्यांनी डिसअसेंबल्ड एका पोत्यातली लावत लावत लावत, आणि शेवटी ते बॉम्बे टू गोवामध्ये ती मुलगी मला सोडून चाललेली असते आणि एक आम्ही बस बनवली होती जी अशी घेऊन चालत जायचे लोक, आणि ही लुना चालू व्हायची, ते डिसमॅन्टल लुना, आणि ती चालू केलेली लुना आम्ही घेऊन गाडी जाऊन अडवायचो आणि मग ती उतरायची आणि माझ्याबरोबर जायची.
हो.
एवढंच, त्या गॅगला काही अर्थ नव्हता, ह्या आचरटपणाला शून्य अर्थ होता. पण ह्याचा स्रोत कुठे असेल ह्या लुना असेंब्लिंगचा, तर यांनी भारत एक खोजची सुरुवात वापरली होती व्ही आय टीने, आणि त्यात ते ना की हा आहे एक शोध सत्या पलीकडचा सत्याचा वगैरे वगैरे, ते सगळं त्यांनी केलं होतं.
हो. बरोबर.
आणि तेव्हा एक ते असं कालचक्र घेऊन एक जण डान्स करत यायचा, तर आम्ही लुनाचं चाक घेऊन <laughs> पाठवलं होतं त्याचं त्याचं स्पूफ करण्यापुरतं. पण आता या चाकाचं करायचं काय, तर अख्खी लुना बनवली असं. ही हा आमचा जॉनर होता.
पण खरी मजा हीच आहे म्हणजे.
हो, आम्ही आम्ही खूप फिरोदियाला कधी असं निराश झालोय, थकलोय, आणि सगळे इंजिनिअरिंग कॉलेजेस असे बिचारे जीव लावून करायचे, आम्ही खूपच आचरटपणाने करायचो, त्यामुळे मजा यायची.
हं. हो, हो. इतक्या वर्षानंतर आता फिरोदियाला पन्नास वर्ष होत आहेत.
हम्म
सो तू या सगळ्या प्रवासाकडे कसं बघतोयस की पन्नास वर्ष एखादी स्पर्धा चालू असणं, ती इव्हॉल्व्ह होणं आणि एक्सपांड होते ती खूप.
हम्म बरं.
फक्त आज पुण्यातनं नाही तर पुण्याबाहेरनं पण मुलं त्यात पार्टिसिपेट करतायत आणि त्याच्यातनं आलेले खूप सारे लोक, म्हणजे तू असशील किंवा अमेय निपुण आणि अनेक जनता जी या क्षेत्रात काम करते, अपार्ट फ्रॉम एंटरटेनमेंट सेक्टर पण खूप लोक जात आहेत आणि ज्यांना त्या सगळ्या मॅनेजमेंटचा आणि या गोष्टींचा फायदा होतोय.
हो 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 हो.
तर त्याबद्दल तू काय सांगशील की त्यांनी काय शिकवलं या स्पर्धेने आपल्याला?
मला तू एक शब्द वापरला ना, तोच सगळ्यात महत्त्वाचा फिरोदिया करंडकबद्दल वाटतो, ते म्हणजे इव्हॉल्व्ह होते. मला असं वाटतं बाकी सगळ्या स्पर्धा रिजिड आहेत, ते त्यांच्या जो त्यांचा ओरिजिनल फॉर्म साच्याच्या बाहेर पडत नाहीत आणि जग बदलत आहे.
परफेक्ट. साचा आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला उदाहरणार्थ टेक्नॉलॉजीचा वापर अलाउड नसणे हे मूर्खपणाचं आहे.
हम्म.
आजच्या काळात टेक्नॉलॉजीचा वापर होणारच, म्हणजे काही दिवसात मला खात्री आहे की लाईव्ह ए I demonstrations होतील किंवा लोकांना व्ही आर दिले जातील.
हम्म.
हेच इंजिनिअरिंग college शंभर टक्के करणार, तुमच्या सगळ्यांच्या अंगात ते किडे आहेत.
हो हो. <chuckles>
तर त्यामुळे इतक्या गोष्टी होत जाणार आहेत किंवा इव्हन लाईव्ह एडिटिंग करून दाखवतील आणि असं काय काय ते चालू क्रोमा करतायत, हां ते चालू झालं असणार. तर टेक्नॉलॉजीचा वापर किंवा काय म्हणतात आपण <clears throat> वेगवेगळे जॉनर एक्सप्लोअर करणे किंवा आपल्या साच्याच्या बाहेरच्या लोकांना सुद्धा संधी देणे हे इतकं महत्त्वाचं आहे आणि ते फिरोदिया करतं. त्यामुळे फि फिरोदिया इव्हॉल्व्ह होत राहतं. हा त्यातला सगळ्यात मोठी शिकवण आहे की एका ठिकाणी अडकलेली स्पर्धा नाही आहे, म्हणूनच इतके.
हम्म.
आणि मला खात्री आहे की अनेक लोक जे फिरोदियाशी जोडले गेले ते हो म्हणले असतील एका अजिंक्यच्या फोनवर की आम्ही देतो interview, कारण आम्हाला ती ती हॅपी प्लेस होती, म्हणजे ती आनंदाची जागा आहे.
हम्म. हो हो.
तिकडे अजिबात आम्हाला कधी असं झालं नाही की स्पर्धा करतोय काहीतरी. अर्थात म्हणजे ते करंडक मिळणे आणि हे सगळं तो भाग आहेच, पण स्पर्धा स्पर्धेच्याहूनही त्याच्यातला जो युफोरिया आहे तो इतका लक्षात राहतो, त्यामुळे ते महत्वाचं आहे.
हा ते बरोबर. आता एक म्हणजे तू टेक्नॉलॉजीचं इतकं चांगलं म्हणालास, तर ते कधी कधी तुला त्याचं डिसएडव्हान्टेजही वाटतो का की अरे आपण बेसिक नाटक किंवा या गोष्टी विसरून ते जास्त ओव्हरपॉवर होईल का काय?
आता म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा पहिल्यांदा माईक लागले ना, तेव्हा नाटकातली लोक म्हणले की काय ह्याला अर्थ आहे, आवाज नटाचा शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे.
हम्म.
जेव्हा पहिल्यांदा लाईट लागले तेव्हा लोक म्हणले की आम्ही कंदिलात केलेत हे, ते होत राहणार.
हम्म.
माणूस आहे तो एक अलीकडचा एक पलीकडचा आहे आणि पलीकडच्या माणसाचं विजन वेगळं असणार, अलीकडच्याचं वेगळं असणार.
सोय बघतही जाणार.
आज जेव्हा N M S C C सारखे आपल्याकडे तयार झालेले सेंटर्स आहेत, मला माहीत नाही स्टुडंट्सना ते परवडत नाही, त्यांनी काहीतरी केलं पाहिजे की एक शो स्टुडंटसाठी ठेवला पाहिजे, कारण आठ आणि दहा हजार रुपये तिकीट असतं किंवा तीन हजार रुपये किंवा सगळ्यात मागे बसलं तरी पंधराशे तिकीट आहे.
हो.
त्यामुळे कोणी स्टुडंट्स बघणार नाही, पण स्टुडंट्सनी येऊन बघावं, कारण आपल्याला ब्रॉडवेला तर इतक्यात जाणं शक्य नाही.
नाहीच.
इंजिनिअरिंगची मुलं जातात तरी शिकायला, <laughs> कॉमर्सच्या मुलांना जन्म मी आत्ता बघितलं ब्रॉडवे, तर त्यामुळे तिथे काय होतंय टेक्नॉलॉजिकली हे खूप ॲडव्हान्स्ड आहे. म्हणजे मी पहिल्यांदा माझं असं अख्खं म्हणजे डोकं हलून गेलं. मी इकडे एक जेस जेस्टर वर्सेस जेस्टर नावाचं एक नाटक कोणाच्या तरी खर्चाने बघितलं होतं टाटाला, N C P A Tata, आणि त्यांनी ना ऑडियन्सच्या पहिल्या चार रांगा दिल्या नव्हत्या, तर आम्हाला कळेना की का नाही दिल्यात, आणि सहाव्यापासून पुढे दिल्या होत्या, कारण त्यांना लोकांना फ्लोअर दिसायला हवा होता.
हम्म, हम्म. <laughs> N C P एला.
तर म्हणून आम्ही बसलो नाटकाला आणि त्यांनी टॉप प्रोजेक्शन केलं होतं आणि ज्याच्यावर असा आत जाणारा बेसमेंटमध्ये जाणारा जिना प्रोजेक्ट केला होता आणि त्यात तो ॲक्टर त्यावरनं चालत चालत आत जायचा आणि आत पोचायचा आणि मग तो सेट बदलायचा आणि तो आत आल्यासारखं आपल्याला फिलिंग यायचं. हे मी बघितलं आणि मला असं झालं की हे आपण का नाही करायचं, म्हणजे हे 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 ह्याची संधी मला का नाही आहे.
हम्म. का नाही करत?
तर त्यामुळे टेक्नॉलॉजी अर्थात जिथे नको तिथे वापरणे आणि त्याच्यामुळे म्हणजे उदाहरणार्थ मला ते इथे माईक लावतात ते विचित्र वाटतं, तू तुझं लक्ष जातंय सगळं इथे आहे इथपर्यंत ठीक होतं, पण माझा नीट आवाज इकडे गेल्यावर आवाज येत नाही म्हणून मी इथे लावतो माईक, हे डिस्ट्रॅक्टिंग आहे उदाहरणार्थ.
हम्म. हो. हम्म. एक्झॅक्टली.
तर त्याला काहीतरी सोल्युशन टेक्नॉलॉजिकल काढलं आणि काही केलं तर हरकत नाही. त्यामुळे त्याच्यावर परिणाम न होऊन देता टेक्नॉलॉजीचा वापर होत असेल तर मला तो स्तुत्य वाटतो.
बरोबर. जाता जाता मला असं म्हणायचं आहे की तू म्हणालास की अ, स्पर्धा इव्हॉल्व आपली होत आहेच आहे, पण या पन्नासाव्या वर्षाच्या निमित्तानं तू साधारण अ, आपल्या स्टुडंट्सला किंवा एकूणातच सगळ्यांना असं काय सांगशील की ही स्पर्धा काय रोल प्ले करते आयुष्यामध्ये?
हां
म्हणजे तुम्ही या क्षेत्रात जा किंवा जाऊ नका, तो नंतरचा चॉईस आहे, पण ही फिरोदिया ही का करावी एखाद्या मुलाने?
बरं. मी माझं सगळ्यात आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं स्किल शिकलो आणि पुढे जाऊन स्पेशली तुम्हाला जर का नाटक आणि सिनेमात काम करायचं असेल, आज standup कॉमिक म्हणून मला काहीही फ्रीडम आहे करायला, मी एकटा आहे आणि माझ्यावर म्हणजे तिकीटं विकली जातात आणि मी वाईट केलं तर नाही जाणार, इतकं सोपं आहे गणित.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही नाटक किंवा सिनेमा करतात तर ती ग्रुप ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्यामध्ये ते एका माणसाचं काम नाही आहे, त्याच्यामध्ये खूप डोकी आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं, एक कोणीतरी लीडर असतो. आणि हे उद्या नाटक सिनेमा किंवा इव्हन ऑफिस काढायचे, स्टार्टअप काढायचे तरी हेच हेच पॅरामीटर्स आहेत. तुम्हाला एकट्याने, आपण समाज म्हणून जगतो, माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो काही लोनर नाही आहे चित्त्यासारखा, आपण कोणी चित्ते बिबटे नाही की आपलं आपलं जगू शकू, आपापलं मारू.
हो. प्राणी आहे. करेक्ट.
आणि तर समाज म्हणून तुम्ही जगणार तर तुम्हाला बाहेर पण त्याच्या प्रतिमा दिसतात की तुम्ही एकत्र येऊन काहीतरी काम करता. फिरोदियासारखी उत्तम जागा नाही जिथे तुम्ही, कारण काय फिरोदियामध्ये फक्त नाटकवाले एकत्र नाही आहेत, नाटकवाले, डान्सवाले, आर्टिस्ट, टेक्निकल लोक, त्याच्यानंतर <clears throat> वाद्यवृंद, असे अनेक लोक एकत्र येतात एका छत्रछायेखाली आणि ह्या सगळ्यांनी मिळून एक व्हॉइस उभा करायचा असतो.
हो. हो.
हे इतकं युनिक आहे फिरोदियाबद्दल की म्हणजे मी राहुल देशपांडे आणि तो आनंद जो आता अंड्या जो ह्याच्यात आहे, मिलिटरीमध्ये आहे, तर एक म्युझिशियन, एक कॉमेडियन आणि एक मिलिटरीमधला माणूस एकत्र येऊन एक ॲक्टिव्हिटी करून गेलो, हे इतकं युनिक आहे आणि हा एक्सपिरियन्स इतका महत्त्वाचा आहे, त्यांनी तुम्हाला एक समाजकारण शिकायला मिळतं.
मिलिटरीमध्ये. हं.
त्यामुळे त्याच्यासाठी फिरोदिया नक्की करावं.
डेफिनेटली. म्हणजे तू आत्ता जे बोलतोयस ते खूप अपडेटेड असं स्टेटमेंट आहे की म्हणजे तू आज पण जे काम करतोयस ते टेक्नॉलॉजी सु सुसंगत आहे.
हो. हो. हो हो.
तर समजा तुला अशी संधी मिळाली की आपण एखादं नाटक बसवायचंय किंवा भले परीक्षण करायचंय, तर तू त्यातला कुठला पॉइंट जज करशील किंवा तुला काय भावू शकेल जास्त?
हम्म. बरं.
म्हणजे अजूनही तू तो जुना Sarang Sathaye या चष्म्यातूनच बघशील का आज काहीतरी तुझ्यात बदल झालाय आणि त्या अकॉर्डिंगली?
मला वाटतं की तेव्हाही आणि आत्ताही माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं त्यातला सोल होता आत्मा. म्हणजे मी बाकी स्पिरिच्युअलिटी कुठलीही मानत असेल, पण कलेच्या बाबत आत्मा त्याचा हे इतका म्हणजे कुठून येतं येतं, त्याचा गाभा काय, त्याच्यावरच सगळं अवलंबून.
बरोबर.
म्हणजे राहुल देशपांडेची ता तालीम हा एक भाग आहे, बैठक हा एक भाग आहे, म्हणजे तो रोज जो रियाज करतो हा एक भाग आहे, पण ते येतोय कुठून गाणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
आता हेच नाटकालाही लागू होतं हे, त्यामुळे त्या नाटकाचा कोर काय आहे, तो माणूस ते का करतो आहे, त्याच्यामध्ये काही अर्थ आहे का, म्हणजे अगदी निरार्थक असेल तरी हरकत नाही, पण ते जाणून बुजून निरर्थक आहे का, का झालंय चुकून निरर्थक त्यांच्याकडनं, तर ते बघितलं पाहिजे.
बरोबर. जाणून हं. <laughs>
I think तरी सुद्धा म्हणजे टेक्नॉलॉजी असो काही असो, त्यातला कोरच महत्वाचा.
पन्नासाव्या वर्षाच्या निमित्ताने आपण खूप सगळ्या ॲक्टिव्हिटीज पण करणार आहोत, तर अ, त्यासाठी सुद्धा यू आर welcome आणि तुझा पण सहभाग त्याच्यामध्ये अपेक्षित आहे.
येस yes शंभर टक्के. <laughs> हो, शंभर टक्के.
Definitely. Yes. Thank you so much.
Yes, thank you, thank you.